ही गोष्ट आहे एका वृद्ध माणसाची. आपल्या मुलामुलींनी त्याला नाकारल्यामुळे तो वृद्ध आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी झगडत होता. तरीसुद्धा हिंमत एकवटून त्याने थोडेसे पैसे गोळा केले आणि घाऊक बाजारातून काही रुमाल खरेदी करून आणले. मग तो बसस्टॉपवर बसून ते विकू लागला. पण त्याचे नशीब त्याला साथ देत नव्हते. दिवसभर विकत बसूनही फारशी विक्री होत नव्हती. दमून भागून तो तिथेच झोपून जाई. ज्या ठिकाणी तो रुमाल विकत बसे, तिथेच त्याने एक स्टँडही ठेवला होता. लोक त्याला अशा अवस्थेत झोपलेले पाहून द्रवून जात आणि त्याला पैसे टाकू लागले. वृद्ध जेव्हा उठे तेव्हा पाहे की त्याचा एकही रुमाल विकला गेला नाही, पण बाजूला चांगलेच पैसे जमा झाले आहेत. हळूहळू त्याला कळू लागले की लोक त्याचा रुमाल विकत घेत नाहीत, तर त्याला भीक देत आहेत. तेव्हा तो रोज त्या जागी येऊन बसू लागला. थोडा वेळ रुमाल समोर ठेवून तसाच झोपायचा आणि मग भीक म्हणून मिळणाऱ्या पैशांवर तो आपलं गुजराण करू लागला. अशातच एके दिवशी बसमधून प्रवास करणारा एक तरुण व्यावसायिक तिथे उतरला. त्याने वृद्धाच्या समोर ठेवलेले काही रुमाल उचलले आणि म्हणाला, हे सर्व रुमाल तू मला विक. याची किंमत मी तुला देतो, कारण तूही एक व्यावसायिक आहेस आणि मीही. इतके बोलून तो हसत बसमध्ये परत गेला. पण त्याचे शब्द वृद्धाच्या हृदयात खोलवर उतरले. त्या दिवसापासून वृद्धाने ठरवले की तो भीक मागणार नाही, तर मेहनतीनेच जगणार. काही काळानंतर तो स्वतःचा लहानसा व्यवसाय उभा करू लागला. हळूहळू व्यवसाय वाढत गेला. आज तो टापटीप सूटबूट घालून समाजात आदराने उभा आहे. एकदा त्याचाच तो तरुण व्यावसायिक पुन्हा भेटला. त्याने आश्चर्याने विचारले, आपण तर मला ओळखीचे वाटताय. आपण तेच वृद्ध ना, जे कधी बसस्टॉपवर भीक मागायचे? आज तर तुम्ही पूर्णपणे बदललेले दिसताय. वृद्ध डोळ्यात पाणी आणून म्हणाला, हो बाळा, तुझं बरोबर आहे. पण हे परिवर्तन तुझ्याच एका वाक्यामुळे झालं आहे. तू मला भीक मागणारा नाही, तर व्यावसायिक समजलास. त्या दिवशी तू माझ्यावर केलेला उपकार मी कधीही आयुष्यभर विसरणार नाही. तो वृद्ध माणूस त्या तरुण व्यावसायिकाला म्हणाला, कदाचित तुला कळणार नाही मी तुला का धन्यवाद देतोय, पण खरी गोष्ट अशी आहे की तुझ्यासारखाच मीही कधी काळी एक व्यापारी होतो. मात्र काळानं उलथापालथ केली आणि आयुष्य खडतर बनलं. एका वेळेस मला वाटलं की आता मी काहीच करू शकणार नाही. हात टेकून बसावं असं मनात आलं होतं. पण तुझ्या काही शब्दांनी माझ्या मनातली सुप्त जिद्द जागी केली. मी स्वतःलाच विचारलं, इतकी वर्षे कष्ट करून मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. मग आता वय झालं म्हणून मी हार का मानू? तेव्हा मी पुन्हा उभा राहिलो.
मी रुमाल विकायला सुरुवात केली. नंतर हळूहळू वही, पुस्तकं, पेन यांचाही व्यापार करू लागलो. पहिल्या 6 महिन्यात मी प्रचंड मेहनत घेतली. व्यापार वाढवत नेला आणि बघता बघता माझी स्वतःची स्टेशनरीचे दुकान उघडले. पण मी तेथे थांबलो नाही. मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर अजून दुकाने सुरू केली. आज या शहरातली सर्वात मोठी घाऊक स्टेशनरीची बाजारपेठ माझ्या मालकीची आहे. आणि हे सगळं शक्य झालं ते तुझ्या बोलण्यामुळे. माझ्यातली झोपलेली ताकद जागी झाली होती. त्या वृद्धाची कहाणी ऐकून तरुण व्यापारी भारावून गेला. त्याने आनंदाने त्या वृद्धाला मिठी मारली आणि मनापासून शुभेच्छा दिल्या. मित्रांनो, जग काय विचार करतं त्याला फार काही महत्त्व नसतं. खरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता. जर तुम्ही स्वतःला कमकुवत समजाल तर खरंच जीवनात हराल. पण जर तुम्ही स्वतःला सक्षम आणि ताकदवान मानलं तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला यश मिळवण्यापासून थांबवू शकत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.